बाहर उजाला भीतर काला, मत कर तू अभिमान, तेरे जैसे लाखो आहे. हम्म? अनेक येतात, कितीतरी या मातीने खाल्ले, ध्यान ठेवलं पाहिजे. कळलं का? भजन प्रमाण फक्त गाण्याकरता नसतात, हे ऐकून जीवनामध्ये उतरवण्याकरता असतात. सात दिवस आले, कथा ऐकली, महाराज बोंबलले, आपण इकडे ते तिकडे, ह्याच्याकरता नाही एवढा मोठा खर्च चालू आहे. कळलं का? कीर्तनकार देत असेल तो प्रमाण आपल्या कामासाठी आहे, भागवतकार देत असेल ते प्रमाण आपल्या कामासाठी आहे. आम्हाला असं वाटतं आम्ही बोलू लागलो म्हणजे आमच्यासाठी हे काहीच नाही, मी सांगू लागलो म्हणजे त्यातलं मी आचरणात आणलंच नाही पाहिजे असं नाही. पहिले आचरणात आणायला लागते, मग सांगायला लागते, तेव्हा काम जमते, नाही का? नाही तर लोकांना आम्ही सांगायचं ना आम्ही वावटुळीसारखं जगायचं, काही उपयोग नाही त्यामध्ये. कळलं का? कथा कीर्तन प्रवचन भागवत हे जरा हृदयात उतरवायला लागा, कल्याण होईन. नाही तर मग काय आहेच. अभिमान हा विषय आहे तो त्यागा. मा भगवती रुक्मिणी आई साहेब भीष्मक राजाची मुलगी आहे. ऐका, भीष्मक राजाची मुलगी, मनात भावही नव्हता तिच्या की होईन की नाही माझं. भगवान श्री गोपाल कृष्णाबरोबर विवाह. आठ श्लोकाचं पत्र पाठवलं. मी आताच बोललो, त्याच्या मनात आलं तो धुळीत पडलेला हिरा चमकवतो, आणि त्याच्या मनात आलं तो चमकलेला. हा, मा रुक्मिणी आई साहेबाचा विश्वास होता. सुदैव नावाच्या ब्राह्मणाजवळ पत्र दिलं, आठ श्लोकाचं पत्र रुक्मिणी आई साहेबांनी पाठवलेलं कन्हैयानी वाचलेलं आहे. सुदैवाला आश्वासन दिलं, भगवंत काल आले, रुक्मिणी आई साहेबाला पळवून नेतात आणि विवाह करतात. ऐका, माता रुक्मिणी आई साहेबांनी पत्र पाठवलं. मी काल बोललोय बराच त्या विषयावर, आजही थोडी एक नजर टाकून जातो. बहुतांश माता भगिनींना, माझ्या बहिणींना वाटेल की महाराज मग माता रुक्मिणी आई साहेबांनी पत्र लिहिलं, त्या पत्रात काय लिहिलं वाचा. ते पत्र इतकं पवित्र आहे भगिनींनो, त्या केवळ रुक्मिणी स्वयंवराचे पाठ केलेत ना. ऐका, त्या रुक्मिणी स्वयंवराचे पाठ केले, रुक्मिणी स्वयंवर व्रत केलं. ज्या मुलीचं लग्न जुळत नाही त्यांचं लग्न जुळतं, तितकी ताकद त्या व्रतामध्ये आहे. कळलं का? हे विशुद्ध प्रेम होतं रुक्मिणी आई साहेबाचं. रुक्मिणी स्वयंवर नावाचा व्रत आहे. ज्या मुलीचं लग्न जुळत नाही त्यांनी ते व्रत केलं पाहिजे. एक पुस्तक मिळते रुक्मिणी स्वयंवर म्हणून. त्या प्रेमाला आम्ही आजच्या प्रेमाने, आजच्या प्रेमाच्या लक्षणाने पाहिलं नाही पाहिजे. ते प्रेम विशुद्ध प्रेम आहे.
रुक्मिणी आईसाहेबाचं प्रेम म्हणजे मानवावर केलेलं प्रेम नाहीये. रुक्मिणी आईसाहेबाचं प्रेम देवावरचं प्रेम आहे, ते विशुद्ध प्रेम आहे, माझ्या श्रीहरीवरचं प्रेम आहे. आता ज्याला प्रेम म्हणतो फक्त नाव त्याचं प्रेम राहिलं, पण त्याच्या आतमध्ये केवळ वासना सडती आहे, ध्यानात ठेवा. श्रीमद भागवताचं चिंतन आहे, प्रेमामध्ये वासना नसावी, त्याची व्याख्या प्रेमाची होते. ज्या प्रेमामध्ये वासना सडते ना ते प्रेमाची व्याख्या होतच नाही. कधी काळी मी ऐकलं होतं, प्रेमाच्या नदीत घसरला पाहिजे, ज्याला आता म्हणतात ना लोक, काय झालं हो, अमके अमके गेले, काय झालं, पोरील पोराल प्रेम झालं पळून गेले <laughs> बयाड बेलने. हा, कशाचं फत्र्याचं प्रेम घेऊन बसले तुम्ही? नागाचं शेंबूड पुसता येत नाही. प्रेमातलं की एक अक्षर जरी करलं तरी खूप झालं. उगाच चाललंय फाजीलपणा. प्रेमाच्या नदीत घसरला पाहिजे याला प्रेम म्हणतात. प्रेमाच्या नदीत एक एक वाचत होतं दर्द भरी कुठंतरी, ते म्हणत प्रेमाच्या नदीत घसरला पाय, एकाला हाय दुसऱ्याला बाय, तिसऱ्या सोबत निघून जाय, ह्याला प्रेम म्हणतात होय. अय कोपरा, प्रेम कसं असावं रुक्मिणी आई साहेबावरून शिका. सौराष्ट्रातला देव महाराष्ट्रात आणला, ती प्रेमाची ताकद आहे, ध्यानात ठेवा. सौराष्ट्रातला, सौराष्ट्र म्हणजे गुजरात, गुजरातमध्ये असणारा माझा देव महाराष्ट्रात आणला रुक्मिणी आई साहेबांनी, आणि आपल्या विदर्भाचं नाव जागतिक पातळीवर नेऊन घातलं. ही ही विदर्भाची कन्या होय, प्रत्येकाला अभिमान वाटावा तिचा. सौराष्ट्रातला देव महाराष्ट्रात, म्हणून सौराष्ट्र आणि महाराष्ट्र याचं यमक जुळतं. हा नाथ, रुक्मिणी आई साहेबांचा विवाह झाला. मग रुक्मी जो होता, रुक्मी माझ्याकडे बघा, हा जो रुक्मी होता, रुक्मिणी आई साहेबाचा भाऊ भगवंताबरोबर युद्ध करायला पुढे आला. माता रुक्मिणी आई साहेबांनी पर माता रुक्मिणी.